राम राम मंडळी, Priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण जात आहोत राधाकृष्ण या मंदिराला भेट द्यायला. चला दाखवते कुठे येते. माझ्याबरोबर आहे श्रुती. श्रुती येते माझ्याबरोबर. चला राधाकृष्णाचं मंदिर पाहायला. पहिला राईट आहे. आता आपण आलो आहोत विरार वेस्टला डोंगरपाडा येथे. तर हा जो कन्स्ट्रक्शनचा जो एरिया दिसतोय इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तिथे आहे हे मंदिर. तर हे बघा लिहिलेलं दिसतं आहे राधाकृष्ण व शिवमंदिर. इथे शिवमंदिर सुद्धा आहे आणि हा असा बाजूला तलाव आहे आणि तलावाच्याच बाजूला आहे हे मंदिर. हे बघा दिसतंय तुम्हाला. इथे जवळच हिरा विद्यालय स्कूल करून आहे. तर तुम्हाला रिक्षावाल्याला सांगावं लागेल, एकतर राधाकृष्ण मंदिर विरार वेस्टवरून लगेच तुम्ही इथे पोहोचू शकता. आता आपण आलो आहोत, पोचलो आहोत, पाहू शकता तुम्ही. खूप छान सुंदर परिसर आहे. हे जास्त जुनं मंदिर नाही आहे. आणि हे बघा इथून बाजूने असा येऊन हा रस्ता आहे. आता आपण आतमध्ये आलो आहोत गेटमधून. आणि हे मंदिर असं दुपारचं वगैरे बंद नसतं, तर तुम्ही दुपारी देखील जाऊ शकता. आणि खूप सुंदर असं बघा गाय, श्रीकृष्ण तिथून गाईचं दूध काढताना दाखवलं आहे. आणि इथे आहे हत्ती. खूप सुंदर मंदिर आहे. चला दर्शन घेऊया आता आपण. डाव्या साईडला राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि उजव्या साईडला शिव मंदिर आहे. इथे आहे गणपती बाप्पा, पाहू शकता तुम्ही. सुरुवातीलाच आहेत डोलीमध्ये गणपती बाप्पा आहेत. आणि हे आहे राधाकृष्ण. इथे एक छोटीशी मूर्ती सुद्धा आहे राधाकृष्णाची, मी तुम्हाला दाखवते.
हे मंदिर तीस ते चाळीस वर्षे जुनं आहे, पण खूप सुंदर आणि सुरेख मंदिर आहे. नक्कीच या मंदिराला तुम्ही भेट द्या. हे मंदिर विरार वेस्टला आहे. मी पूर्ण ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून ठेवेन, त्याचबरोबर तुम्हाला लोकेशन देखील दाखवून ठेवेन, तर तुम्ही नक्की पहा आणि त्याचबरोबर माझ्या इतर व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तुम्ही जेव्हा या मंदिरात याल तेव्हा या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भिंतीला वरती अशा ह्या फोटो स्वरूपात तुम्हाला श्रीकृष्णाच्या बाललीला रेखाटलेल्या दिसून येतील. तर मंडळी चला आता आपण थोड्याच वेळात तिथून या मंदिरातून आता निघूया आणि पुढे अजून मंदिरांचे व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अस्तित्व संघ यांनी महाराष्ट्राची लोकधारा हा प्रोग्राम ठेवलेला आहे, तर त्याचा पण मी शूट करणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि यांचा गिनीज वर्ल्ड बुक लिमका बुकमध्ये रेकॉर्ड होण्यासाठी त्यांनी शंभर जणींना एकत्र करून हा रेकॉर्ड बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत, तर ते पाहायला विसरू नका. मी लवकरच हा व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.